नवीन सिडकोतील दत्त चौक येथे एक महिला सहा महिन्याचं बाळ पळवून नेत असल्याची घटना समोर आली आहे बाळाचं रडणं ऐकून काही सेकंदातच आई बाहेर आल्यामुळे तिने त्या महिलेच्या हातातून बाळ हिसकावत आरडाओरड करत सुटका केली या महिलेने परिसरातील नागरिक जमा होण्याच्या भीतीने तात्काळ जागेवरून पळ काढलाय या प्रकारामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचं वातावरण असून संशयित महिलेचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय दुपारी साडेबाराच्या सुमारास ही घटना घडली आहे दत्त चौकातील घराच्या वरच्या मजल्यावर कोळी कुटुंबीय राहतात घरात पती पत्नी आणि सहा महिन्यांचं बाळ आहे सिडको परिसरातील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ असलेले कोळी कुटुंबीय गेल्या एक वर्षांपूर्वी वास्तव्यास आले विशेष म्हणजे भर दिवसा बाळ पळवण्याची घटना घडल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे मी बाथरूम ला गेले सर आणि ते एक बाई आली त्याला घेऊन चालत होती किती वाजता झाले बाराचा टाइम आता

आला एक महिना झाला पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे केली हो केली कुठल्या पोलीस स्टेशनला आंबड पोलीस स्टेशन पोलीस वगैरे आले होते हो आलो आले होते आले होते